नमस्कार, मी राधिका आणि Radhikas Recipeमध्ये तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण एकदम जबरदस्त आणि पावसाळ्यामध्ये पिवासा वाटणारा असा बासुंदी चहा तयार करणार आहोत. तर त्यासाठी या ठिकाणी मी 3 वेलदोडे घेतलेले आहेत, एक छोटा तुकडा सुंठेचा आणि छोटा तुकडा जायफळीचा घेतलेला आहे. मी या ठिकाणी 2 कपच चहा बनवणार आहे, तर त्यासाठीचं एवढं साहित्य आहे. तुम्हाला जर जास्त हवा असेल तर मग तुम्ही यापेक्षा दुप्पट थोडंसं वापरलं तरी चालेल साहित्य. आता बासुंदी चहा बनवण्यासाठी पातेल्यामध्ये 2 कप दूध टाकून घ्यायचं आहे अगोदर. यामध्ये पाण्याचा अजिबात वापर करायचा नाही आहे. हे दूध आता आपल्याला 5 मिनिटं छान उकळी येईपर्यंत एकसारखं ढवळत राहायचं आहे. यामध्ये लगेच आपल्याला साहित्य वगैरे आधीच टाकून घ्यायचं नाहीये. दुधाला उकळी येईपर्यंत आपण मसाल्याचं वाटण तयार करून घेऊया. यामध्ये आपल्याला सालासकट विलायची टाकून घ्यायची आहे, सुंठ, छान बारीक कुटून घ्यायचं आहे व्यवस्थित. मी हे साहित्य फक्त 2 कपासाठीच केलेलं आहे. बघू शकता दुधाला छान उकळी आलेली आहे. 5 मिनिटं झालेले आहेत. आता यामध्ये आपल्याला चहा पावडर टाकून घ्यायची आहे. 2 चमचे चहा पावडर टाकलेली आहे. पूर्ण मिक्स करून घ्यायचं आहे अगोदर. त्यानंतर जे आपण मसाला केलेला आहे तो 1 चमचा टाकून घ्यायचा आहे. यामध्ये 3 चमचे साखर टाकून घ्यायची आहे. हे माझं 2 कपाचं माप आहे, तर तुम्ही तुमच्याकडे जेवढा चहा बनतो त्या अंदाजेनुसार तुम्ही यामध्ये सामान टाकून घ्यायचं आहे.
आता पूर्ण मिक्स करून घ्यायचं आहे आणि छान अजून 2 मिनटं आपल्याला उकळी अशीच येऊ द्यायची आहे. पावसाचं थंड वातावरण आणि असा चहा कोणाला प्यावासा वाटत नाही. चहा तर सगळ्यांनाच आवडतो, तर असा चहा तुम्ही नक्की करून बघा. बघू शकता आपला बासुंदी चहा तयार झालेला आहे. रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.